दरोड्याच्या प्रयत्नात असलेला आंतरराज्य टोळी जेरबंद. विजापूर नाका पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई अमृत सुरवसे व पोलीस शिपाई सिद्धेश्वर स्वामी असे दोघे पोलीस स्टेशन हद्दीत रात्रग्रस्त दरम्यान पेट्रोलिंग करत असताना दिनांक 10/7/2024 रोजी पहाटे 4:45 वाजण्याच्या सुमारास कर्नाटक पासिंग असलेल्या दोन चारचाकी गाड्या एका मागोमाग वेगाने सोरेगावच्या रस्त्याने येत असताना दिसून आल्याने सदर दोन्ही चारचाकी गाड्या टिकेकरवाडी रेल्वे ब्रिजच्या बोगद्याजवळ अडवून सदर दोन्ही गाड्यांची पाहणी केली असता त्यास दरोड्यास लागणारे साहित्य दिसून आल्याने वरील दोन्हीही पोलीस अंमलदार यांनी घरफोडीच्या अनुषंगाने रात्रग्रस्त करता असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक Gaikwad, police head constable Ganesh Shirke व पोलीस शिपाई संतोष माने यांना सदर ठिकाणी बोलावून घेतले व त्यानंतर संशयित 8 इसमांना लागलीच ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचं नाव कणकमूर्ती ज्ञानदेव गोंधळी, राहणार गांधीनगर, स्टार चौक, विजयापूर असे, संजय मलाप्पा पुजारी, राहणार मुक्काम पोस्ट चिक्कुरुगी, तालुका देवर हिप्परगी, जिल्हा विजयापूर, समीर मुक्तुसाब कोल्हा, राहणार मुक्काम पोस्ट चिक्कुरुगी, तालुका देव हिप्परगी, जिल्हा विजयपूर, अभिषेक देवानंद बिरादर, राहणार मुक्काम पोस्ट चिक्कुरुगी, तालुका देव हिप्परगी, जिल्हा विजयपूर, लिंगय्या हिरय्या हिरेमठ, राहणार मुक्काम पोस्ट चिक्कुरुगी, तालुका देव हिप्परगी, जिल्हा विजयपूर, प्रवीण मोनाप्पा बडिगेर, राहणार मुक्काम पोस्ट चिक्कुरुगी, तालुका देव हिप्परगी, जिल्हा विजयापूर, आकाश बसवराज भासगी, राहणार मुक्काम पोस्ट सुरगी हळडी, तालुका सिंदगी, जिल्हा विजयपूर, रमेश महादेवप्पा सालोडगी, सर्व राहणार कर्नाटक. या आंतरराज्य टोळीतील टोळी प्रमुख कणक मूर्ती व ज्ञानदेव गोंधळी, राहणार गांधीनगर, स्टार चौक, विजापूर यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता सांगितले की आम्ही सर्वजण मिळून कुंभारी इथं जाऊन आमच्या ओळखीच्या हबीब सरदार पठाण, राहणार इंदिरानगर, कुंभारी यांच्या मदतीने कुंभारी येथील अश्विनी हॉस्पिटल इथं दरोडा टाकण्यासाठी जात होतो असं सांगितल्याने त्यांच्या ताब्यातून दरोड्यास लागणारे एक लोखंडी कटर, एक लाल रंगाची घरगुती गॅस टाकी, एक ऑक्सिजन गॅस टाकी, रबरी पाईपसह प्रेशर रेग्युलेटर गॅस कटर, एक लोखंडी कटावणी, एक लोखंडी पाणा, एक ॲडजस्टेबल पाणा, 4 नवीन काळ्या रंगाचे टी शर्ट, एक जुना काळा टी शर्ट, तोंडाचे काळे मास्क, जोड नवीन पांढऱ्या रंगाचे हँड ग्लोव्ज, काळ्या रंगाचा स्कार्फ, एक निळ्या रंगाचा सॅक, त्यामध्ये प्लास्टिकचे 2 धान्याचे रिकामी पोती, एक दुचाकी, 2 चारचाकी गाड्या, 9 विविध कंपन्यांचे मोबाईल असे एकूण 23,66,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.